बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी कारवाईला वेग आलाय. पोलिसांनी आतापर्यंत एकूण 9 आरोपींना अटक केली आहे. कृष्णा आंधळे एकमेव आरोपी फरार आहे. फरार आरोपीचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. दरम्यान अटकेत असलेला आरोपी वाल्मिक कराडच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडने पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी फोनवरून संवाद साधला होता, अशी कबुली काही दिवसांपूर्वी विष्णू चाटे यांनी दिली होती. आता या प्रकरणात वाल्मिक कराड भोवती कारवाईचा फास आणखी घट्ट होण्याची शक्यता आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज बुधवारी वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने तपासले जाणार आहेत. वाल्मिक कराडने खंडणी प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याच्या फोनवरून पवनचक्की कंपनीच्या मॅनेजरला 2 कोटींची खंडणी मागितली होती, असा आरोप आहे. या प्रकरणी कंपनीच्या अधिकाऱ्यानं गुन्हा दाखल केला होता. विष्णू चाटे यानं देखील वाल्मिक कराडचं फोनवरून बोलणं झालेली कबुली दिली होती. याच प्रकरणात आता वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने तपासले जाणार आहेत. खात्रीलायक सूत्रांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. विष्णू चाटे याचा मोबाईल आज CID चौकशीसाठी ताब्यात घेतला जाणार असल्याची माहिती आहे. शिवाय पोलिसांकडून विष्णू चाटे याच्या घराची झडती देखील घेतली जाऊ शकते. पवनचक्की कंपनीला मागितलेली 2 कोटींची खंडणी आणि सरपंच हत्या प्रकरण या दोन्हीही गुन्ह्यांचे कनेक्शन ही तपासली जाणार आहेत. या दोन्हीही प्रकरणांचं एकमेकांशी कनेक्शन असल्याचं पुढे आलं तर निश्चितच वाल्मिक कराडच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. खरं तर वाल्मिक कराडसह विष्णू चाटे आणि इतर आरोपींवर पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांना 2 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. कंपनीचे मॅनेजर शिंदे यांनी याबाबतची तक्रार दिली होती. वाल्मिक कराडने आपल्याला फोनवरून खंडणीसाठी धमकी दिल्याचा दावा त्यांनी केला होता. विष्णू चाटे यानं 3 नोव्हेंबर रोजी आपल्याला फोन केला होता. याच फोनवरून अण्णांशी बोलला असं विष्णू चाटेनं सांगितलं होतं. तेव्हा वाल्मिक कराडने धमकी देत खंडणी मागितली अशी तक्रार मॅनेजरने केली होती.